नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मसाले शेंगदाणे. अतिशय छान, टेस्टी, क्रिस्पी आणि चटपटीत अशी रेसिपी आहे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्यांना काहीतरी चटपटीत असं खायला सारखं हवं असतं, तर असे मसाले शेंगदाणे तुम्ही बनवून ठेवले तर ते वरचीवर खात राहतील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेऊया. बघा, या पद्धतीने मी चाळणीमध्ये शेंगदाणे ठेवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. बघा, पाणी निथळल्यानंतर हे शेंगदाणे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे एक वाटी शेंगदाणे आहेत, तर यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. दोन चमचे बेसन पीठ घातल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं किंवा कॉर्नफ्लॉवरचं पीठ तुम्ही इथं वापरू शकता. तांदळाचं पीठ हे बारीकच हवं असायला हवं. यानंतर हे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ शेंगदाण्यामध्ये मी व्यव-, मिक्स करून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा लसणाची पेस्ट घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे छान अशी चटपटीत त्याला टेस्ट येते. आणि थोडीशी पाव चमचा हळद आणि अगदी थोडासा एक चिमूट खायचा सोडा घालायचा आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक चमचाच पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. अगदी थोडंसं शेंगदाण्यांना मसाले कोट होईल एवढंच पाणी घालायचं आहे. बघा, या पद्धतीने माझे शेंगदाणे इथं म कोट करून व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं का नाही आपण एक शेंगदाणा घालून चेक करूया. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण आता हे कोट केलेले शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे तेलामध्ये घातल्यानंतर थोडेसे असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जरी ते एकामेकाला चिटकले असतील तरी सुट्टे होतात. आणि बघा, थोड्या वेळानंतरच आपले शेंगदाण्याला येणारे बुडबुडे कमी झाले तेलाचे की असं झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपर ठेवलेल्या प्लेटमध्ये ते काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी शेंगदाणे काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी पुन्हा दुस दुसऱ्यांदा शेंगदाणे तळून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेलचं चिन्ह दाबलं म्हणजे तुम्हाला मी ज्या नवनवीन रेसिपी टाकत राहील त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येईल. हेही शेंगदाणे माझे तळून झालेले आहेत. शेंगदाण्याला येणारे तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण हेही शेंगदाणे काढून घेऊया. अतिशय छान, टेस्टी, कुरकुरीत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. मुलांना तर खूपच आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि बनवायलाही खूप वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. बघा, या पद्धतीने मी आता दुसऱ्यांदाही तळलेले शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपले सर्व शेंगदाणे इथे तळून झालेले आहेत, ते आता मी काढून घेतलेलं आहे. अतिशय छान, टेस्टी, क्रिस्पी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून